श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी ब्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल, तुम्हाला सुद्धा स्वामींचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील, स्वामींच्या लीला ऐकायला आवडत असतील, अनुभव ऐकायला आवडत असतील, स्वामींवरती श्रद्धा असेल, तुमचे विश्वास असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी स्वामींचे व्हिडिओ अपलोड करत असते आणि माझे अनुभवसुद्धा तुम्हाला सगळ्यांशी शेअर करत असते. आणि जर आजचा हा व्हिडिओ देखील तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. तर चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आपण प्रत्येकजण स्वामी सेवा अगदी उत्कटतेने अगदी मनापासून करत असतो. आपल्याला असं वाटत असतं की कधी ना कधी आपल्याला स्वामींचा अनुभव येईल, स्वामींची प्रचिती येईल. प्रत्येकाला असं वाटतं. म्हणजे प्रत्येक व्यक्ती जो दुःखाने ग्रासलेला आहे किंवा ज्याच्या मनामध्ये काही ना काहीतरी दुःख आहे, काही आयुष्यामध्ये प्रॉब्लेम आहे, असं प्रत्येक अशा प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की स्वामी थेट आपल्यासमोर उभे राहावेत आणि आपण आपले सगळे जे प्रॉब्लेम आहे, जे दुःख आहे ते स्वामींना सांगावं आणि आपल्या आयुष्यात जे काही मोठे मोठे प्रॉब्लेम्स असतील ते सुद्धा स्वामींनी क्षणात सोडवावेत अशी आपल्या प्रत्येक स्वामी भक्ताची म्हणा किंवा आपल्या आपल्या म्हणजे आपल्यासारख्या लोकांची म्हणा अपेक्षा असते की कुठलाही माझ्या मी आता स्वामी भक्त आहे, मी स्वामी सेवा करतोय, मग कुठलीही अडचण मला आली तर ती पटकन स्वामींनी सोडवावी अशी आपली अपेक्षा असते. पण असं होतं का? तर नाही. आपले जे कर्म आहेत, आपले इथून जे इथून मागील आपले कर्म आहेत, वाईट असो कसेही कर्म असो, त्याची फळं ती आपल्याला भोगायचीच असतात. ते कर्म आपल्याला भोगून झाल्याशिवाय आपल्याला आत्ताच्या संकटातून किंवा आत्ताच्या दुःखातून सुटका नाही. आपण म्हणतो मी स्वामी सेवेला सुरुवात केली, बरेच जण बघा तुम्ही ऐकलं असेल की मी स्वामी सेवेला सुरुवात केली आणि माझे अजून संकट वाढले किंवा माझे अजून दुःख वाढले. जशी पूजा पाठ घरामध्ये चालू झाले अजून आमच्या घरामध्ये भांडणं व्हायला लागली. तर ते हेच असतं की आपले जे स्वामी आहेत, जे आपले भोग आहेत मागील कर्माचे, ते भोगून संपवत असतात आणि मग तिथून पुढे खऱ्या अर्थाने आपल्याला स्वामी लीला, स्वामी अनुभव यायला लागतात. आपल्या आयुष्यातले जे दुःख आहेत ते हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागतात. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तेच तुम्हाला सांगणार आहे की आपण नेहमी म्हणतो ना की आपण स्वामी सेवा दोन वर्ष झालं करतोय, तीन वर्ष झालं करतोय आणि आपल्याला कुठलाच अनुभव आलेला नाही. मला तर खऱ्या खऱ्या बाबतीत म्हणजे खऱ्या अर्थाने सांगायचं झालं तर हेच जास्त प्रश्न माझ्या कमेंट सेक्शनमध्ये असतात की आम्ही स्वामी सेवा करतोय, पारायण करतोय, अकरा गुरुवार करतोय, पण कुठलाच अनुभव मला येत नाही. तर अशांसाठीच हा व्हिडिओ आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे की स्वामींची कृपा तुमच्यावरती झालेली असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये या गोष्टी नक्की घडतील. तर कुठल्या आहेत या गोष्टी त्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. कारण आपलं होतं ना असं की अरे मी किती स्वामी सेवा करतोय पण कुठल्या कुठल्याही संकटातून मला स्वामींनी आजवर बाहेर काढलेलं नाहीये किंवा कधी स्वामींनी मला दर्शन दिलेलं नाहीये, प्रचिती स्वामींची आलेली नाहीये, मला अनुभव आलेला नाहीये. तुमच्या तुम्हाला सगळ्या आता बऱ्याच जणांचं असं असतं की अरे तुमच्या दिव्यामध्ये आकृती बनली स्वामींची किंवा मग स्वामींच्या कृपेने तुमचं सगळं व्यवस्थित आहे आणि माझं काहीच होत नाही. तर अशांसाठी डोळे उघडणारा हा व्हिडिओ आहे. कारण आपल्याला वाटत असतं की आता हां आपण एखादी सेवा केली, आता मी एखादी सेवा केली की आता मला आमचं घर व्हावं म्हणून मी एखादी सेवा केली आणि मला ते घर मिळालंच नाही तर आपल्याला काय वाटतं, अरे मी घरासाठी सेवा केली होती आणि मला घराच्या बाबतीत काही शुभ संकेत आलेला नाही आहे किंवा त्याच्यासाठी पैशांची पैशांची जुळवाजुळव झालेली नाही किंवा कुठलाही मार्ग घर मिळवण्यासाठी माझ्या पुढे आलेला नाही आहे, त्यामुळे माझी ही सेवा म्हणजे फेल गेली असं आपल्याला वाटतं. पण नाही, खऱ्या अर्थानं आपल्या त्या सेवेच्या फळ आपल्याला मिळत असतं. हळूहळू त्याची सुरुवात कुठे ना कुठे झालेली असते, फक्त ती आपल्याला आपल्यासमोर दिसत नाही. आणि त्यामुळे असेच काही जे संकेत आहेत जे मी तुम्हाला सांगणार आहे, जे तुमच्या बाबतीत घडत असतील तर समजायचं की स्वामींची कृपा तुम्हावर तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावरती नक्कीच झालेली आहे. त्यासाठी कुठलीही मोठी गोष्ट स्वामींनी तुम्हाला द्यावी आणि मगच तुम्हाला स्वामींचा अनुभव यावा याची काही आवश्यकता नाही. कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टींमधून सुद्धा स्वामी आपल्याला प्रचिती अनुभव देऊ शकतात. तर चला आपण पाहून घेऊयात. तर मंडळी, यातील सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही कुठेही असा किंवा कशाही अवस्थेत असा, अगदी आनंदात असा, दुःखात असा किंवा कुठेही जा तुम्ही, तरीसुद्धा प्रत्येक क्षणाला जर तुम्हाला स्वामींचं नाम तुमच्या ओठावरती येत असेल किंवा श्री स्वामी समर्थ सहज आठवत असेल ना, तर समजून जायचं की स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावरती आणि तुमच्या कुटुंबावरती नेहमीच आहे. असं जर तुमच्या बाबतीत घडत असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील आयुष्यात स्वामी काहीतरी अनुभव दिल्याशिवाय राहणार नाही. आणि आत्ता तुम्ही स्वामी सेवेत आल्यापासून स्वामी नेहमी तुमच्या बरोबर आहेत असा याचा अर्थ होतो, जर प्रत्येक क्षणाला तुमच्या ओठांवरती स्वामींचं नाम येत असेल तर. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुस दुसरी गोष्ट, तुमचे शेजारी पाजारी किंवा मग तुमचे कोण नातेवाईक असतील, म्हणजे तुमच्याशी चांगले वागणारे असं मी नाही म्हणणार, पण कोणीही असो, तुमच्या शेजारी एखादा असो, त्यांना काही प्रॉब्लेम असो किंवा मग काही अडचणीत ते असो, कोणी आजारी असो, त्यांच्या मुलाला नोकरी वगैरे लागत नसेल आणि तुम्ही स्वामी सेवेला सुरुवात केलेली असेल किंवा मग तुम्ही स्वामींचं पारायण करत असाल तर नक्कीच तुम्हाला इतरांविषयी स्वामी स्वामींना जर प्रार्थना करावी वाटत वाटत असेल की स्वामी त्या त्या बाळानं खूप प्रयत्न केलेत, माझ्या शेजारच्या काकू आहेत त्यांनी खूप प्रयत्न केले त्या बाळानं, त्याला नक्की एखादी छानशी नोकरी द्या, असं जर तुमच्या मनात येत असेल, म्हणजे दुसऱ्यांविषयी तुम्हाला स्वामींना प्रार्थना करावीशी वाटत असेल तर ही सुद्धा स्वामी कृपाच आहे. म्हणजे स्वामींची कृपा तुमच्यावरती झालेली आहे, कारण तितकं मन तुमचं मोठं झालेलं आहे. त्याचबरोबर पुढची गोष्ट म्हणजे कुठलीही गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये होऊ द्यात, म्हणजे चांगली हो वाईट हो, कोणी तुम्हाला काहीही बोलू तरीसुद्धा जर तुमचं मन शांत असेल, म्हणजे कुठलाही रिप्लाय तुम्ही देत नसाल. आता माझ्या बाबतीत सुद्धा मी खूपदा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की हळूहळू जशी मी स्वामी सेवेत रमत गेले तसं तसं आता कोणीही मला काहीही बोललं तरीसुद्धा मला काहीही फरक पडत नाही, कारण समोरचा आपल्याला काय बोलला याचा विचार आपण करत बसायचं नाही. त्याचा तो पिंड असतो, त्याचे ते संस्कार असतात, त्याचे ते विचार असतात, तो आपल्याशी तसंच बोलणार. आपण खरे कसे आहोत हे आपल्याला माहिती असतं, आपल्या आपल्यातल्या अंतरात्म्याला आणि आपल्या देवाला माहिती असतं. त्यामुळे कोण काय बोलतंय याचा जर तुमच्यावर या म तुमच्या मनावरती काहीच परिणाम होत नसेल किंवा तुम्हावर तुमच्यावरती परिणाम होत नसेल, तुम्ही चिडचिड करत नसाल, तुमचं मन शांत असेल तर समजून जायचं ही सुद्धा एक स्वामी कृपाच आहे. त्यानंतर जर तुम्ही स्वामींना आवर्जून, तुम्हाला खूप घाई आहे, रोज तुम्हाला नोकरीला जायचं आहे, रोज बाहेर जायचं आहे, तरीसुद्धा तुम्ही काही नाही तरी रोज खडी साखर किंवा काही ना काहीतरी नैवेद्य जर तुम्हा तुम तुम्हाला असं वाटत असेल स्वामींना दाखवलाच पाहिजे, म्हणजे मी बाहेर जाणार आणि मी खाणार आणि माझे स्वामी उपाशीच, जर अशी भावना तुमच्या मना मनामध्ये येत असेल की स्वामींना काहीतरी नैवेद्य तर ठेवायलाच हवं बाबा, की आता मी चहा पितोय आणि मला स्वामींना थोडासा चहा ठेवायचा आहे, हे कुणाच्या बाबतीत होतं? माझ्या बाबतीत तर रोज होतं. चुकून जरी मला असं वाटलं की आज मला चहा पिण्याची इच्छा नाही आहे, पण तरीसुद्धा अरे पण मला नाही प्यायचं आहे, पण स्वामींना प्यायचं आहे ना, त्यामुळे मग मी चहा करते आणि स्वामींना काळा चहा खूप आवडतो म्हणून मी सुद्धा करते आणि स्वामींना सुद्धा ठेवते. तर कोणाच्या बाबतीत असं होतं तर समजून जायचं की तुमच्यावरती स्वामी कृपा होत आहे, झालेली आहे किंवा होणार आहे. त्याचबरोबर जिथे जिथे आपण जाऊ तिथे तिथे आपल्याला स्वामीच भेटत असतील तर तर हा संकेत बऱ्याचशा स्वामी भक्तांना मिळत असतो. ही हीच स्वामींची कृपा आहे. आता आपण पहा, एखाद्या प्रवासात निघालो, समोर आपण सिग्नलवरती थांबलो तर अचानक आपल्यासमोर एखादी गाडी येते, त्याच्यावरती स्वामींचा फोटो असतो, त्याच्यावरती किंवा अशक्य शक्य करतील स्वामी, श्री स्वामी समर्थ असं काही तरी स्वामींचं लिहिलेलं असतं, स्वामींचा फोटो असतो. आपण रोडने चाललो, एखादं स्वामींचं मंदिर लागतं किंवा इतरही काहीतरी संकेत स्वामी आपल्याला देत असतात. म्हणजे जिथे आपण जाऊ तिथे जर आपल्याला स्वामी भक्त किंवा मग स्वामींचं एखादं चिन्ह थोडक्यात दिसत असेल आता आपण एखाद्या लग्नात गेलो तर आपलं सहज असं स्वामींचा आपल्याकडून उल्लेख झाला तर समोरचा जर म्हण म्हणत असेल हो अरे मी पण स्वामी भक्त आहे, मी सुद्धा अशी स्वामी सेवा करतो, तर ही सुद्धा स्वामींची कृपाच आहे की तुम्ही कुठे जाताल तिथे तुम्हाला स्वामी भक्त भेटत असतील किंवा स्वामींची चे फोटो वगैरे दिसत असेल, कुठेही जा तुम्ही, कुठेही जा तरीसुद्धा ही सुद्धा स्वामींची कृपा आहे. तुमचा त्यांचा आशीर्वाद किंवा त्यां स्वामी नेहमी तुमच्यासोबत आहे असाच त्याचा अर्थ होत असतो. त्याचबरोबर न कळत आपल्या आवडीची एखादी गोष्ट जर आपल्याला कोणी खायला देत असेल, अचानक कोणीतरी आलं किंवा कोणीही अगदी तुमचे मिस्टर असेल असतील वडील असतील, कोणीही असो, अचानक तुमच्या आवडीची गोष्ट तुमच्या ध्यानीमनी नसताना जर तुम्ही तुम्हाला कोणी खायला दिली तर ती सुद्धा एक प्रकारची स्वामी कृपाच आहे. मनात वाटलं होतं मला, अरे सकाळी मला असं वाटलं होतं की मला असं दुपारी ताक प्यावंसं वाटतंय आणि अचानक ते कोणीतरी घेऊन आलं तर समजून जायचं की ते स्वामी कृपा आहे. इतक्या छोट्या छोट्या गोष्टींचं आपल्या गोष्टींवरचं लक्ष स्वामींचं असतं. आपल्या छोट्या छोट्या गरजा स्वामी अशा प्रकारे आपल्या पूर्ण करत असतात. त्यानंतर आपण सतत खुश असू. आता खुश असू म्हणजे आपण मनातून आनंदी असू असं नाही. आपल्या आयुष्यामध्ये कितीही प्रॉब्लेम आले, कितीही दुःख अडचणी आल्या तरीसुद्धा आपलं हसणं चालूच राहत असेल, आपल्या चेहऱ्यावरती नेहमी हसू असेल. त्याचबरोबर कोणीही समोरचा कोणीही असो, तो आपल्याशी कसाही वागला तरीसुद्धा मनातून आपल्याला इतरांना माफ करून देण्याची जर एक आपल्याला सवय लागलेली असेल ना, तर ही सुद्धा एक स्वामी कृपा आहे. की समोरचा असं वागला तर बऱ्याचदा आपण असं म्हणतो की समोरचा असा वागला मग मी सुद्धा त्याला असं असं नाही. जर आपल्या मनात वाटलं की हा जाऊ दे, तो तसाच वागणार, आपण आपली पायरी सोडून वागायचं नाही, तो तसा वागला आणि आपणही तसंच वागलो तर त्याच्यात आणि आपल्यात फरक कुठला, जर ही भावना आपल्यामध्ये येत असेल तर समजून जायचं की स्वामींचा वास आपल्या घरामध्ये आहे आणि आपल्याला स्वामींची कृपा आपल्यावरती होणार आहे किंवा झालेली आहे किंवा होत आहे. स्वामी आपले साथ कधीही सोडत नाही. आपल्याला असं वाटतं मला कुठलाच अनुभव आलेला नाही आहे, मी इतकं मोठं व्रत केलं, माझी खूप मोठी इच्छा होती की मला असं असं मिळावं आणि स्वामींनी ते पूर्णच केले नाही, तर ही गोष्ट चुकीची आहे पूर्णपणे. कारण एक मोठी गोष्ट पूर्ण करण्या करण्या अगोदर आपल्या शंभर छोट्या छोट्या इच्छा, छोट्या छोट्या गोष्टी आपले स्वामी पूर्ण करत असतात. त्यामुळे आपल्याला स्वामी कृपा झाली किंवा स्वामी अनुभव नाही आला असं समजू नका. स्वामींची कृपा ही प्रत्येक स्वामी भक्तावरती होत असते. अगदी रोज फक्त श्री स्वामी समर्थ अकरा वेळा म्हणणाऱ्या भक्ताला सुद्धा तितकीच स्वामी कृपा स्वामींची लाभत असते आणि पारायण करणाऱ्या भ भक्ताला सुद्धा तितकीच स्वामी कृपा लाभत असते. फक्त आपलं मन शुद्ध, अंतःकरण निर्मळ असेल तर स्वामी आपल्या भक्ताला कधीही एकटं सोडत नाही. जर ही जी लक्षणं आहेत किंवा हे जे संकेत आहेत हे तुमच्या बाबतीत जर तुम्हाला दिसले तर नक्कीच समजून जा की तुमच्यावरती स्वामींची कृपा आहे किंवा तुम्हाला स्वामींची कृपा प्राप्त झालेली आहे. त्यामुळे स्वामी सेवेला कधीही सोडू नका. एक दिवस असा येतो की आपण जे काही मागितलेलं आहे ते तर मिळतंच, पण स्वामींकडे इतरही काही मागण्याची आपल्याला गरजसुद्धा लागत नाही. एवढं भरभरून स्वामी महाराज आपल्याला देत असतात. फक्त स्वामींना एकच स्वामींची इच्छा असते की आपलं मन शुद्ध असावं, इतरांविषयी आपल्या मनात कधीही द्वेष असता कामा नये. श्री स्वामी समर्थ.